नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हुरड्याची भेळ बनवणार आहोत. तर त्यासाठी हा ताजा ताजा छान असा हुरडा घेतलेला आहे. तीनशे पन्नास ग्रॅम हुरडा आहे हा. तर त्यासाठी सगळी आपण तयारी करून घेतलेली आहे. पण आता ही कृती करत असताना एक एक मी पदार्थ दाखवते. सगळ्यात पहिला आपण शेंगदाण्याची चटणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी दोन वाट्या शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, सालीसहित घेतलेले आहेत. त्याच्यात हा लसूण घालायचा आहे. एक टेबलस्पून तिखट पावडर घेतलेली आहे. बॅडगी आणि जवारी अशी मिक्स आहे. पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, आपण जे वापरतो रोजचं तेल ते. आणि हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून झालं की दाखवते. ह्या चटणीला कलर आला नाही म्हणून मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. मस्त अशी परफेक्ट अशी चटणी आपली तयार झालेली आहे. गॅस लावून घ्यायचा. कढई तापल्यानंतर हा हुरडा त्याच्यामध्ये घालून घेतला आणि छान असा भाजून घ्यायचा. हुरडा भाजत आला की त्याचा कलर चेंज होतो. आपण घातला तेव्हापेक्षा थोडा डार्क कलर दिसायला लागतो आणि सॉफ्टसुद्धा होतो हुरडा, तेव्हा तो भाजला असं समजायचं. कलर केवढा चेंज झाला आहे बघा आता. आणि मध्यम आचेवर गॅस ठेवून साधारण एक पाच मिनिट लागले भाजायला. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिट कढईमध्येच ठेवून द्यायचं. थोडासा हलकासा ह्याचा गरमपणा कमी झाला पाहिजे, मग आपण एका बाउलमध्ये ओतून घेणार आहोत. आता हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. एक एक पदार्थ ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हे कांदा घालते, एक वाटी कांदा घेतला आहे. टोमॅटो, ही शेंगदाण्याची चटणी केलेली आपण तीन चमचे घेतलेले, तीन टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. चमच्याच्या टोकावर होईल एवढं मीठ घेतलेलं आहे, कारण चटणीतसुद्धा मीठ आहे त्यामुळे मीठ कमी घेतले. हा चाट मसाला घेतलेला आहे, एक चमचा घेतलेला आहे. खजूर आणि चिंचेची चटणी ही सुद्धा घरी केलेली चटणी आहे, ती आपण घालून घ्यायची. ह्याच्याऐवजी दही घातला तरीसुद्धा चालणार आहे. हे शेव चिवडा घेतलेला आहे, शेव पापडी जेही काय असेल अवेलेबल तुमच्याकडे ते तुम्ही घालू शकता. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं.
ताजा हुरडा मिळाला की खूप वेळ ठेवू नका. खूप वेळ ठेवला की त्याची चव राहत नाही. शिळा झाला की लगेच शक्यतो करायला घ्यायचा. ऑलरेडी खूप कोवळा असा हुरडा मिळालेला मला, रसदार एकदम, त्याच्यामध्ये ज्यूस भरपूर होता आणि खूप कोवळा गोडसर असा छान आहे. सर्वसाठी तयार. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. Thank you.